मीडिया नव्हती, तो व्हायरल अचानक झाला फोटो, तुम्हाला आठवत असेल तर तेव्हा. तर आणि मला एकदम फोन यायला लागले, तर मला असं झालं की मला आता माहिती नाहीये, पण डीप डाऊन इनसाइड मला माहिती होतं की सरांनी कास्ट केलंय म्हणजे ते काहीतरी चांगलं असणार. कारण एक आठवण करून देतो, मग थांबतो. केदार शिंदे सरांनी एकदा कास्टिंगच्या बाबतीत खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली होती. अगबाई अरेच्या नावाच्या सिनेमामध्ये संजय नार्वेकरचं कास्टिंग काय आहे असं एक त्यांना प्रश्न विचारला होता. याच्यावर त्यांनी इंटरेस्टिंग उत्तर दिलं होतं. तर त्यांच्याकडे ऑप्शन्स होते, ते म्हणले अंकुश चौधरी आहे, भरत जाधव आहे, संजय दादा आहे, संजय नार्वेकर आहेत. तर एक बसमध्ये सीन आहे, बसमध्ये संजय दादा बसलेला असतो आणि एक बाई येते आणि त्याला उठायला सांगते आणि चिडचिड करते त्याच्यावर की काय आहे, तुम्ही लेडीज सीटवर बसलाय वगैरे, आणि मग खूप चिडचिड करते आणि फायनल त्याला उठवते, असं सीन आहे. तर केदार सर म्हणाले होते की या ठिकाणी जर भरत जाधव असतं तर तो इतका बिचारा दिसतो, तर ती बाई म्हणली असती जाऊ द्या माणसाला बसू दे, आपण नको त्याला अडवायला. जर अंकुश चौधरी असतं तर ती जाऊन मांडीत बसली असती, एवढा भारी <laughs> माणूस आहे वगैरे. हे केदार सरांचे शब्द. तर जर मला या पिक्चरमध्ये त्यांना वाटत असेल की मी ही भूमिका करावी एखादी, तर त्यांना काहीतरी दिसलं असेल, त्यांना काहीतरी वाटलं असेल, त्यांचं विजन आहे, याच्यावर माझा पूर्ण विश्वास होता.
vision आहे त्यांचं.